मित्रांनो, सर्वांना जय जिजाऊ. जागतिक महासत्ता म्हणून एकीकडे टेंभा मिरवत असताना एकशे चाळीस कोटी लोकसंख्या असलेल्या या भारत देशामध्ये शंभर कोटी लोक अजूनही आपल्याला हव्या त्या वस्तू किंवा गरजेच्या वस्तू किंवा सेवा हे स्वतःसाठी विकत घेऊ शकत नाहीत. ही एक वास्तविकता आहे आणि ही वास्तविकता एका अहवालात समोर आलेली आहे. बीबीसी वर्ल्डने याबाबतची बातमी प्रसिद्ध केलेली आहे की हव्या असलेल्या गोष्टी विकत घेऊ शकतो असा या देशातला ग्राहक वर्ग हा केवळ आणि केवळ तेरा ते चौदा कोटी एवढा शिल्लक राहिलेला आहे. याच्यामध्ये जी काही सरकारकडून आर्थिक स्तर उंचावण्यासाठी ज्या काही वेगवेगळ्या योजना आणल्या जातात, तर गेल्या सत्तर वर्षामध्ये वेगवेगळी सरकार बदलली, वेगवेगळ्या योजना आल्या, मात्र शेतकरी, सर्वसामान्य मध्यमवर्गीय, गरीब आणि शेतमजूर यांचा आर्थिक स्तर हा उंचावला नाही तर उलट तो खालावत गेला. या योजना सगळ्या कुचकामाच्या ठरत आहेत आणि जो काही श्रीमंत वर्ग आहे दहा टक्के पंधरा टक्के, तर त्यांच्या श्रीमंतीमध्ये, त्यांच्या संपत्तीमध्ये अधिकाधिक दिवसेंदिवस वाढ होत आहे. हे एक भयानक वास्तव समोर आलेलं आहे. अडुसष्ट टक्के लोक अजूनही ग्रामीण भागात राहतात. अडुसष्ट टक्के अर्थव्यवस्था ही या ग्रामीण भागावर चालते. त्यातले बत्तीस टक्केच्या जवळपास शहरी भागामध्ये राहतात आणि मोठ्या प्रमाणामध्ये ग्रामीण लोकांचं रोजगाराच्या शोधासाठी शहराकडे स्थलांतर होत आहे. आणि अशा स्थितीमध्ये शहरामध्ये जे काही वास्तव्य आहे तर त्या वास्तव्यामध्ये जवळपास दहा ते बारा टक्के लोक हे झोपडपट्टीमध्ये राहतात आणि बाकीचे जे आहेत तर मग एक सामान्यपणे मध्यमवर्गीय आणि गरिबीचं जीवन जगतात. त्यातले काही बोटावर मोजण्यासारखे श्रीमंत असतात. मग अशा स्थितीमध्ये आणखी तीस कोटी लोक याच वर्गात जाण्याच्या मार्गावर आहेत असंही या अहवालात म्हटलेलं आहे. आणि हा ग्राहक अगदी काळजीपूर्वक आणि विचार करूनच खिशाला हात लावतो. म्हणजे त्याला एखाद्या ठिकाणी जर आपल्या गरजेची वस्तू जर खरेदी करायची असेल तर त्याला तीन तीन वेळेस त्याचा विचार करावा लागतो. आशिया खंडातल्या तिसऱ्या मोठ्या अर्थव्यवस्थेतले ग्राहक वाढत नसून उलट ते घटत चाललेले आहे असं हा अहवाल सांगतो. आणि ही बीबीसीनं ही या अहवालाची बातमी प्रसिद्ध केलेली आहे. भारतात श्रीमंत लोकांची संख्या वाढत नसून आधीपासूनच श्रीमंत असलेल्या लोकांच्या संपत्तीमध्ये वाढ होत आहे. आणि मग अशा स्थितीमध्ये हा अहवाल जो सांगतो आहे तर याच्यामध्ये ब्रँडेड वस्तूंनी बाजारपेठ व्यापलेली आहे. एक्सपिरियन्स इकॉनॉमी ज्याला आपण म्हणतो की लाईव्ह इव्हेंटचा अनुभव देणारी एक नवा वर्ग त्यातून वाढत आहे. आणि मग अशा स्थितीमध्ये या बदलाचा स्वीकार करत असताना ग्रामीण अर्थव्यवस्था किंवा सामान्य माणसाची अर्थव्यवस्था पूर्णपणे यातून कोलमडलेली आहे. दैनंदिन व गरजेचे खर्च, अत्यावश्यक खर्च हे वाढलेले आहेत आणि त्या तुलनेमध्ये उत्पन्नाची साधनं ही कमी झालेली आहेत. आणि अशा स्थितीमध्ये गरिबीचे प्रमाण हे दिवसेंदिवस वाढत आहे. सरकारच्या योजना ह्या कुचकामाच्या ठरत आहेत, मग ते सरकार कुठलंही असो. आणि आर्थिक स्तर जो उंचावायला पाहिजे तो उंचावत नाही, बेरोजगारी वाढते आहे आणि अशा स्थितीमध्ये वेगळ्या अंगाने सरकारने उपाययोजना करणं गरजेचं आहे. तुर्तास धन्यवाद.